हरभरा बीज प्रक्रिया सध्या चालू आहे अशा प्रकारे. इथं शिकाडा आणलेला आहे त्यांनी
घ्या बॅग भरून ठेवतो.
बीज प्रक्रियेसाठी
ती राहू हडकू द्या जरासं. हम्म.
आणि दोन ते अडीच मिली प्रति किलो प्रमाणे इथं लावलेलं आहे पाणी टाकून. अशा प्रकारे झालेलं आहे. आता सा उन्हामध्ये म्हणजे कोवळं ऊन आहे सध्या, त्याच्यामध्ये असं वाळू घातलेलं आहे, कोरडं पण झालं. सोबत आपण दहा सव्वीस सव्वीस घेतलेलं आहे, एकरी एक गोणी अशा प्रकारे. आणि त्याच्यामध्ये आपण वर्टाकोची एक बॅग मिसळलेली आहे प्रति गोणीमध्ये आणि दीड फूट अंतराने अशा प्रकारे इथे पेरणी चालू आहे. तर बघा इथं अशा प्रकारे दीड फूट अंतरानेच पेरणी चालू केली. एकरी इथं थोडंसं बियाणं दीड फूट असल्यामुळं वाढवलेलं आहे. शेतकऱ्यांना भीती वाटत आहे की अडीच फूट अंतर तीन फूट कसं घ्यावं, कारण त्यांचं म्हणणं आहे की आम्ही आतापर्यंत असं पेरलं नाही बियाणं, तर तुम्ही कसं काय आम्हाला सांगायले. परंतु त्यांना माहिती नाही ही व्हरायटी भरपूर पसरणारी आहे, सिलेक्शन व्हरायटी, डेमो प्लॉट आहे. तर अशा प्रकारे इथं दीड फूट अंतराने पेरणी चालू आहे. सिलेक्शन व्हरायटी आहे यावर्षीची नवीन डेमो प्लॉट. आणि क्षेत्र बघा आपण इथं पन्नास किलो बी टाकलेलं आहे आणि क्षेत्र जास्त आहे, नंतर गहू टाकायचा आहे पलीकडच्या क्षेत्रात. शेतकऱ्यांचं व्यवस्थापन चालू आहे, व्हरायटी सिलेक्शन आहे. तर आपण इथं अशा प्रकारे पंजी केल्यानंतर, रोटाटर केल्यानंतर आणि पेरणी चालू केली आहे. तर दहा सव्वीस सव्वीस एकर एक गोणी, एकरी पंचवीस किलो बी घेतलं दीड फुटाने. शेतकऱ्यांना भीती वाटत आहे अडीच फूट तीन फूट घ्यायची. हा डेमो प्लॉट आहे, हे बाजूला आपली तूर आहे आणि बाजूला आपला हरभरा पण आहे. आणि इथं आपल्याच प्रकारे दीड फूट अंतरावरच व्हरायटी आहे, सिलेक्शन व्हरायटी, नवीन डेमो प्लॉट. आणि बाजूला आहे गव्हाचं क्षेत्र या ऊसाच्या अलीकडं. अशा प्रकारे घ्यायचं या झाडांपासून. तर बघूया, अजूनसुद्धा वेळ गेली नाही हरभऱ्याची. तर आपल्याला हरभरा जो आहे तर आपल्या व्हरायट्या दहा जानेवारीपर्यंत पंधरा जानेवारीपर्यंत आपण पेरू शकतो, कारण आपल्या व्हरायट्यांना मुळ्यांची संख्या भरपूर आहे, अंतर भरपूर घेऊ शकता. तीस नोव्हेंबरपर्यंत अडीच फूट तीन फूट अंतर चालते. त्याच्यानंतर एक डिसेंबर ते पंधरा डिसेंबरपर्यंत दोन फूट अंतर घ्यायचं, जमीन पाहून वातावरण पाहून. त्याच्यानंतर पंधरा डिसेंबरपासून जानेवारी च्या दहा पंधरा तारखेमध्ये दीड फूट अंतरानं अशा प्रकारे पेरणी करायची आहे आणि आपल्याला व्यवस्थापन करायचं आहे. आणि बियाण्याचं पण प्रमाण पुढे पुढे वाढवावं लागते. तर बियाण्याचं प्रमाण जे आहे आत्ता फक्त दोन अडीच फुटानं जर पेरला तर वीस किलो लागते. एक डिसेंबरपासून पंधरा डिसेंबरपर्यंत दोन फुटावर पेरायचा असेल तरी वीसच किलो पेरायचा, परंतु पंधरा डिसेंबरपासून नंतर जर पेरायचा असेल तर आपण पंचवीस किलो तीस किलोही पेरू शकता दीड फुटाने. तर अशा प्रकारे व्यवस्थापन करू शकता. तर इथं पंचवीस किलो बियाणं घेतलेलं आहे शेतकऱ्यांनी एकरी दीड फूट अंतराने. तर ही व्हरायटी सिलेक्शन आहे, नवीन व्हरायटी आहे पुढच्या वर्षीसाठी. हा डेमो प्लॉट आहे, बघू कशा प्रकारे याचं उत्पादन होते ते. व्हरायटी एकदम जबरदस्त आहे. यू आर यू बी प्रक्रियायुक्त असल्यामुळे कुठल्याही प्रकारचं म्हणजे दहा किलोची बॅग मायक्रोन्यूटनची सल्फरची काही टाकायची गरज नाही. यू आर यू बी प्रक्रियेमध्ये सर्व दिलेलं आहे, फक्त आपल्याला इथे पेरायचं आहे. कुठल्याही प्रकारचं वेगळं व्यवस्थापन करायची गरज नाही. बीज प्रक्रिया केलेली आहे चिकाडाची. आपण त्यांना साफ पावडर आणि लांबडा सांगितलं होतं, पण त्यांची त्यांनी आणलं नाही, त्यांना दुकानदारांनी दिलं तेच आणलं. तर अशा प्रकारे त्यांनी केलेलं आहे. तरी पण पुढील नियोजन त्यांना सांगितलं आपण टॉनिक वगैरे बुरशीनाशक वगैरे फुलापासून काही टाकायचं नाही, फक्त फुलं येईपर्यंत बुरशीनाशक वगैरे घेऊ शकता. तर असं व्यवस्थापन केलेलं आहे. तर आपण आता इथं जे आहे तर एकदम चांगल्या प्रकारे व्यवस्थापन इथं करायचं आहे. बघू, अजूनही वेळ गेली नाही, दहा जानेवारीपर्यंत आपण हरभरे पेरू शकता यू आर बी प्रक्रियेची. तर सध्या शेतकऱ्यांनी अजूनही वेळ गेली नाही. सोयाबीनवर आपलं सोयाबीन निघाल्यावर आपण आता हे पेरण्या चालू आहेत आणि त्याच्यानंतर हा ऊस गेल्यानंतरसुद्धा हरभरा घेऊ शकता, तुरीचा प्लॉट झाल्यानंतरसुद्धा हरभरा घेऊ शकता, त्याच्यानंतर कपाशी निघाल्यानंतरसुद्धा हरभरा घेऊ शकता. अशा प्रकारे व्यवस्थापन इथं करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर उत्पादन घेण्यासाठी अंतर जमीन पाहून, पाण्याचं व्यवस्थापन पाहून, बीज किती टाकायचं ते पण आपल्या इथं नियोजन व्यवस्थापन करायचं आहे. तर ही आहे सिलेक्शन व्हरायटी, भरपूर उत्पादन घेणारी.